सोलापूर विकास मंचच्या वतीनं होटगी रोड परिसरातील अंत्रोळीकर नगर येथील पुष्पस्नेह लॉन्समध्ये स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
या मेळाव्यात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सोलापुरातील संस्था संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. सोलापूर विकास मंचच्या गेल्या चार वर्षांच्या कार्याचा आढावा, भविष्यातील उद्दिष्ट आणि सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठीच्या उपाययोजनांवर या मेळाव्यात चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय कुंदन जाधव यांनी केलं. योगीन गुर्जर यांनी मेळाव्याचं उद्दिष्ट मांडलं. केतन शहा यांनी मंच स्थापनेचा हेतू आणि कार्यसंस्थेची ओळख सादर केली. मिलिंद भोसले यांनी मंचच्या पुढील कारकिर्दीची माहिती दिली. हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी सोलापूर विकास मंचचे सदस्य ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, आनंद पाटील आणि सुहास भोसले यांनी परिश्रम घेतले.
विमानसेवा आता तेवीस तारखे आम्ही वीस तारीख डिक्लेअर केली होती, पण मंत्री महोदय आल्यानंतर मी तेवीस तारखेला फ्री आहे, तेवीसला आपण चालू करू म्हटले. पण तेवीस डिसेंबरला इथून विमान चालू होते. पहिलं विमान गोव्यावरनं सोलापूरला येईल आणि सोलापूरवरनं मुंबईला जाईल आणि तोच विमान मुंबईवरनं इथं येईल आणि इथून गोव्याला जाईल. सुरुवातीला फ्लाय नाईन्टी वन नावाची कंपनी आपल्याकडे आलेली आहे आणि मुरलीधर मोहोळ जे राज्यमंत्री आहेत, उड्डाण मंत्री, त्यांनी सहकार्य केलं आणि दुसरे आत्ता सहकार्य करण्यामध्ये अक्कलकोटचे आमदार, सोलापूरचे नाही अक्कलकोटच्या आमदारांनी थोडं पुढाकार घेतला आणि ते मोहोळला मीटिंग लावली, दिल्लीला गेले, तिथं मीटिंग लावली, त्याच्यानंतर पुन्हा इथं आले आणि इथं आल्यानंतर पुन्हा महाराष्ट्र शासनाला विनंती केली की आपलं अजून उडान योजनेमध्ये नाव निघालेलं आहे, ते उडान योजनेचं नाव येईपर्यंत आपल्याला कुठलं तर काहीतरी बेनिफिट द्यायला पाहिजे किंवा समजा पॅसेंजर कमी आले किंवा दर कमी ठेवायचे असतील तर त्याला सबसिडी दिली पाहिजे. त्यांनी शासनाला देवेंद्र फडणवीस, अजित पवार साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना भेटून एक पत्र दिलं मुरलीधर मोहोळ साहेबांनी आणि त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना ते गॅप फंडिंग द्या आणि ते गॅप फंडिंग दिल्यामुळं ही विमानसेवा आता चालू झालेली आहे.